मेहकर लोणार मतदारसंघासह जिल्ह्यात अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात खरीप पिकांची नासाडी होत आहे. काही भागात पिकांचा चिखल झाला आहे. सातत्याने शेतकरी राजा नैसर्गिक संकटात हतबल होऊन कर्जबाजारी होत आहे. त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागला असताना नुसते पंचनामे काय करता, आता आश्वासन नको, शेतकऱ्यांना आधी सरसकट मदत करा, शेतकरी पण लाडका आहे हे दाखवून द्या, अशा शब्दात उबाठा गटाचे शिवसैनिक तथा मंत्रालयात राहिलेले माजी सहसचिव व मेहकर विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात इच्छुक असलेले उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी मेहकर तालुक्यातील पारखेड येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली असता अक्षरशः विजयसिंग राठोड व मैनाबाई राठोड या बंजारा कुटुंब असलेल्या शेतकऱ्यांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. त्यावेळी सिद्धार्थ खरात यांनी शेतकऱ्यांना मायेने जवळ धरत त्यांच्याशी संवाद साधून धीर सोडू नका, उद्धव साहेबांचा शिवसैनिक तुमच्या सोबत आहे, लवकरच तुम्हाला आर्थिक मदत कशी होईल यासाठी तहसीलदारांकडे मागणी करतोय असा दिलासा दिला. त्यावेळी पारखेड येथील बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. साहेब, आमच्यावर आभाळच कोसळलंय, लय नुकसान झालंय, या संकटातून तुम्हीच बाहेर काढा असे म्हणत शेतकरी ढसाढसा रडू लागले. सिद्धार्थ खरात यांनी धीर देत त्यांना सावरले. धीर धरा, उद्धव साहेबांचा शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहे असा विश्वास दिला.
पारखेड या गावाला अतिवृष्टी झाल्यामुळे व्हिजिट केलेली आहे, भेट दिलेली आहे. मी 4-5 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलेलो आहे, तेव्हा पाहिलं की शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. 2-2 एकर, 3-3 एकर अक्षरशः जे सोयाबीनचं पीक आहे ते पूर्णतः खरडून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे, काहीच त्याच्या हातामध्ये राहिलेलं नाही आहे. या गावामध्ये 2 दिवसापूर्वी जो काही पूर झाला खूप मोठ्या प्रमाणात, या कल्पनेतही, या मंडळीच्या कोणाच्या कल्पनेतही नव्हता आणि यापूर्वी इतका मोठा पूर कधी या गावाने पाहिला पण नाही. अनपेक्षितरित्या हा खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि या पावसानं शेतीचं प्रचंड प्रचंड असं नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच नाही तर या घरामध्ये मी इथल्या 1-2 घरामध्ये गेलेलो आहे, तर ते पुराचं पाणी इतकं मोठ्या प्रमाणात होतं की त्या घरामधून संपूर्ण घरातून पाणी गेलेलं आहे आणि केवळ पाणीच गेलेलं नाही, त्या घरातून गेलेल्या पाण्यानं त्या घराचं भिंती पडलेल्या आहेत, तिथलं काही पाईप आहेत, तिथले काही वस्तू आहेत, सगळ्या वस्तू तिथल्या वाहून गेलेल्या आहेत. प्रचंड नुकसान झालेलं आहे. माझी शासनाला, तहसीलदाराला आणि उपजिल्हाधिकारी यांना विनंती आहे की या गावचा ताबडतोब सर्वे करा आणि तात्काळ, तात्काळ म्हणजे अति तात्काळ, शीघ्रातिशीघ्र गतीनं या गावच्या सगळ्या नागरिकांची मी यादी देतो आहे त्यांच्याकडे. या यादी असलेल्या लोकांचा सर्वे करून ताबडतोब येत्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांना जी काही नुकसान भरपाई ती देण्यात यावी आणि ती दिलीच पाहिजे. यासाठी त्यांनी तात्काळ पावलं उचलावीत ही माझी आजच्या या प्रसंगी त्यांना विनंती आहे.
Video reporter Santosh Avsarmol, KTV news, Buldhana जिल्हा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.